गुन्हेगारांभोवती सेलिब्रिटीसारखं ग्लॅमर, त्यांचे फोटो, त्यांची स्टाईल, त्यांचे डायलॉग आणि आता तर त्यांच्या जॅकेटचा फॅशन ट्रेंड. हा प्रकार तुम्हाला बॉलिवूड सिनेमात पाहायला मिळेल असं वाटत होतं, पण नाही, हे घडलंय प्रत्यक्ष आयुष्यात, तेही राजस्थानमध्ये. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा एक जुना जॅकेटचा फोटो अचानक व्हायरल झाला आणि युवकांमध्ये नवीन फॅशन ट्रेंड सुरू झाला. पोलिसांवर दबाव, तीन लोकांची अटक, पस्तीस जॅकेट जप्त आणि एक मोठा प्रश्न, युवकांना गुन्हेगारांची स्टाईल एवढी का आकर्षित करते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. जॅकेटचा ट्रेंड कसा सुरू झाला, पोलिसांना अटक का केली, Lawrence Bishnoi कोण आहे, युवक गुन्हेगारांचे फॅन कसे होतात आणि समाजावर याचे परिणाम काय होतात. चला सुरुवात करूया. तर लॉरेन्सच्या जॅकेट ट्रेंडची सुरुवात नेमकी कशी झाली? तर राजस्थानातील कोटपुतली बहारोड परिसरात एका दुकानात गेल्या काही दिवसांपासून एक वेगळीच जॅकेट विक्रीला ठेवली होती. जॅकेटवर मोठ्या अक्षरात लिहिलंय लॉरेन्स. काळा आणि नारंगी रंग असलेली ही जॅकेट म्हणजे दोन हजार सतरा अठरामध्ये कोर्टात हजर होताना लॉरेन्स बिश्नोईनं घातलेल्या जॅकेटची थेट कॉपी होती. थोड्याच वेळात या जॅकेटचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. युवकांनी रील्स बनवायला सुरुवात केली. फोटोचं कॅप्शन लॉरेन्स स्वॅग. याचा परिणाम काय झाला तर अचानक या जॅकेटला प्रचंड मागणी वाढली. दुकानात लोकांनी गर्दी केली. सोशल मीडियावर ट्रेंड सुरू झाला आणि याच ट्रेंडकडे शेवटी पोलिसांचं लक्ष गेलं. कोटपुतली बहारोडच्या एस पींनी ताबडतोब पथक पाठवलं. पोलिसांनी सिटी प्लाझामध्ये छापा मारला. तिथून जप्त झाल्या पस्तीस जॅकेट, ज्याच्या मागे बाहेर किंवा कॉलरवर लॉरेन्स असं लिहिलं होतं. या प्रकरणी तीन लोकांना अटक झाली. कृष्ण उर्फ गुड्डू, संजय सैनी, सुरेश चंद्र शर्मा. एस पी म्हणाले, अपराधाचं उदात्तीकरण केलं तर गुन्हेगारीला प्रोत्साहन मिळतं, युवक भरकटतात, आम्ही कोणालाही अशा वस्तू विकू देणार नाही. यानंतर पोलिसांनी सोशल मीडिया ट्रेंडचं निरीक्षण सुरू केलं. बाजारामध्ये सर्चिंग वाढवली. गँगस्टर रिलेटेड व्यापाऱ्यांवर कडक नजर ठेवली. Lawrence Bishnoi हा भारतातील सर्वात धोकादायक आणि सक्रिय गँगपैकी एकाचा हेड मानला जातो. त्याच्या नावावर अनेक गंभीर गुन्हे आणि वाद नोंदवले गेलेत. दोन हजार बावीस मध्ये Sidhu Moosewala हत्याकांडानं त्याचं नाव चर्चेत आलं होतं. ही हत्या इंटरगँग रायव्हलरीचा भाग असल्याचा दावा बिश्नोई गँगनं केला होता. त्यानंतर सलमान खानला दिलेल्या वारंवार धमक्यांमुळेही त्याचं नाव सतत चर्चेत राहिलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेल्या चितळ हरण प्रकरणामुळे बिश्नोई समुदाय नाराज होता आणि याच कारणावरून सलमान खानला बिश्नोई गँगकडून अनेकदा टार्गेट करण्यात आलं. याशिवाय मुंबईच्या बांद्रा परिसरात झालेला बाबा सिद्दीकी हत्याकांड याची जबाबदारी सुद्धा बिश्नोई गँगनं घेतली होती. अलीकडे सलमान खानच्या घरावर झालेल्या फायरिंग प्रकरणातही या गँगचे दोन सदस्य पकडण्यात आले. या सगळ्या घटनांमुळे Lawrence Bishnoi हा केवळ गुन्हेगारी जगतात नव्हे तर सामान्य जनतेत, सोशल मीडियावर आणि राष्ट्रीय स्तरावर चर्चेमध्ये सतत राहणारा चेहरा बनला. लॉरेन्स बिश्नोईची पब्लिक इमेज वाढण्यामागे अनेक कारणं एकत्रितपणे काम करतायत. सर्वप्रथम त्याच्याभोवती सतत येणारं मीडिया कव्हरेज. प्रत्येक मोठ्या केसच्या वेळी त्याचं नाव हेडलाईन्समध्ये झळकतं, त्यामुळे त्याच्याबद्दलची चर्चा कधीच थांबत नाही. त्यातच सोशल मीडियावर त्याच्या कथित मीम्स आणि रील्स युवकांमध्ये वेगानं व्हायरल होत आहेत. सिनेमा आणि वेब सिरीजमधून गँगस्टर वर्ल्डचं होतंय ग्लॅमरायझेशन. याचा थेट परिणाम म्हणजे वास्तवातल्या गुन्हेगारांनाही डॉन इमेज मिळायला सुरुवात होते. काही युवकांनाही बंडखोर, सिस्टम विरोधीची छबी आकर्षक वाटू लागते. यात सगळ्यात मोठी भर पडली आहे ती दोन हजार सतरा अठराच्या कोर्टातील त्याच्या फोटोची. त्याच जॅकेटमुळे त्याचं स्टाईल आयकॉन सारखं चित्र सोशल मीडियावर तयार झालं आणि तेच आता ट्रेंड बनून पसरतंय. मात्र अलीकडच्या काळात काही सोशल मीडिया पृष्ठांवर हा जुना फोटो पुन्हा एकदा समोर आलाय. त्यासोबत Bishnoi style don look two point zero, Lawrence swag अशा आकर्षक कॅप्शन देऊन हे फोटो आणि रील्स मोठ्या प्रमाणावर प्रसारित करण्यात आल्या. या पोस्ट काही तासातच व्हायरल झाल्या आणि त्यानंतर बाजारात या जॅकेटची स्थानिक नक्कल तयार होऊ लागली. सोशल मीडियातील या ट्रेंडमुळे युवकांमध्ये या जॅकेटबद्दल आकर्षण वाढलं. अनेकांना हा पोशाख एक प्रकारचा रिबेल लुक म्हणजेच समाजव्यवस्थेला आव्हान देणारी छबी दर्शवणारा वाटू लागला. यामुळे पोलिसांना वाटू लागलं की भविष्यात गँगचा प्रभाव वाढू शकतो, तसेच नक्कल करून गुन्हे करण्याची शक्यता वाढते. सोशल मीडिया हे गँग्सच्या इमेज बिल्डिंगचं शस्त्र बनत आहे, म्हणून कडक कारवाई केली गेली. गुन्हेगारांचा प्रचार किंवा जाहिरात करणं गुन्हा ठरू शकतो. समाजविघातक वस्तूंची विक्री प्रतिबंधित करता येते. तर एका साध्या दिसणाऱ्या जॅकेटनं इतकं मोठं वादळ उठेल कोणी कल्पना तरी केली असेल का? पण ही गोष्ट फक्त जॅकेटची नाही, ही आहे आपल्या समाजात पसरत चाललेल्या क्राईमच्या ग्लॅमरची खरी कहाणी. आणि आता तुमची वेळ आहे, अशा प्रकारची जॅकेट, टी शर्ट, स्टिकर्स यावर बंदी असावी का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सखोल विश्लेषणासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
काय चाललंय?